मिरजेच्या म्हैसाळ बेकायदा गर्भपात प्रकरणाचा पोलीस तपास पूर्ण झालेला असून मिरज न्यायालयात आज दोषारोपपत्र दाखल करण्यात आले. संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडणाऱ्या मिरजेच्या म्हैसाळ गर्भपात प्रकरणाची पोलीस तपास आज पूर्ण झाला आहे. या संपूर्ण प्रकरणाचे दोषारोपपत्र आज न्यायालयात सादर करण्यात आले आहे. विशेष म्हणजे एकोणनव्वद दिवसात तपास पूर्ण करून एक हजार आठशे पानांचे दोषारोपपत्र बनवले असल्याची माहिती आज सांगलीचे पोलीस अधीक्षक दत्तात्रय शिंदे यांनी दिली आहे. तसेच या प्रकरणात आतापर्यंत चौदा जणांना अटक करण्यात आली असून हा खटला जलदगती न्यायालयात चालवला जावा अशी मागणी सरकारकडे केली असल्याचे यावेळी शिंदे यांनी स्पष्ट केले आहे.
एकंदरीत अत्यंत संवेदनशील अशा प्रकारचा गुन्ह्याचा तपास हा आज जवळजवळ पूर्ण झालेला आहे. त्याचं पहिलं दोषारोपपत्र आज माननीय न्यायालयामध्ये दाखल केलेलं आहे. या तपासामध्ये आत्तापर्यंत एकूण चौदा आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि त्या चौदा आरोपीविरुद्ध विविध प्रकारे म्हणजे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, साक्षी पुरावे, दस्तऐवजी पुरावे, शास्त्रीय पुरावे आणि वैद्यकीय पुरावे हे सर्व अत्यंत भक्कम असे पुरावे जमा करण्याचं काम तपास अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. या गुन्ह्याचा तपास चालू असताना मी सुरुवातीपासून या गुन्ह्याचं अत्यंत बारकाईने अधीक्षण केलेलं आहे, कारण हा गुन्हा तसा संवेदनशील होता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारा होता. त्यामुळं यातील आरोपीविरुद्ध अधिक अधिकाधिक बळकट असा पुरावा माननीय न्यायालयामध्ये सादर होईल या अनुषंगानं आपण तपास चालू ठेवलेला होता. तपासामध्ये एकूण आतापर्यंत पंचावन्न साक्षीदारांचे जबाब हे सी आर पी सी एकशे चौसष्ट कलमान्वये माननीय न्यायमूर्तीसमोर घेतलेले आहेत आणि याशिवाय एकूण एकशे एक्केचाळीस साक्षीदारांचे जबाब नोंदवण्यात आलेले आहेत. शास्त्रीय पुराव्यामध्ये डी एन ए फिंगरप्रिंटिंग या तंत्रज्ञानाचा अत्यंत प्रभावीपणे उपयोग करण्यात आला. टेक्नॉलॉजी जी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. हा शास्त्रीय पुरावा जमा करत असताना असं लक्षात आलेलं आहे की एकूण आठ अर्भकांचे डी एन ए, अर्भकांचे जे काही तिथं अवशेष मिळून आले होते त्या अवशेषामधून आठ डी एन ए एक्स्ट्रॅक्ट करता आले आणि या आठ अर्भकांपैकी पाच अर्भकांचे डी एन ए हे पुरुष जातीचे होते आणि तीन अर्भकांचे डी एन ए हे डी एन एवरून ते अर्भक हे स्त्री जातीचे होते असं स्पष्ट झालेलं आहे. यामध्ये हे स्पष्ट झालेलं आहे की आरोपींनी फक्त बेकायदेशीर कृत्य करत असताना संगनमत करून गुन्हेगारी कट रचून सर्व आम जनतेतील लोकांना त्यात बळी पाडून ते कुठल्याही जातीचं अर्भक असलं तरी ते स्त्री जातीचं अर्भक आहे असं दाखवून त्यांना त्यांनी बेकायदेशीरपणे हे सगळं कृत्य केलेलं आहे, गंभीर गुन्हे केलेले आहेत.